तुमच्याही घरात जास्वंदी आहे पण मात्र फुलंच येत नाही, कळ्या गळायला लागल्या आहेत, नवीन झाड आणलंय पण फुलांचा पत्ताच नाहीये, फक्त पानच वाढायला लागलेली आहे. मग हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यात मी सांगणार आहे जास्वंदी झाडाला घरच्या घरी फुलं येण्यासाठी किंवा फुलं कशी आणायची, झाड निरोगी कसं ठेवायचं आणि कोणती छोटी छोटी चूक ही फुलांना अडथळा देखील आणत असते. आणि हो, त्यासोबत एक बोनस टिप देखील देणार आहे आणि काही सिक्रेट टिप्स ज्या तुम्हाला कुठेही अगदी इझिली मिळणार नाही. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या गार्डनिंग चॅनलमध्ये. सो मंडळी, आजचा व्हिडिओ आपला हा जास्वंदीच्या झाडावर आहे. सध्या पावसाळा सुरू आहे म्हणून आपण बरेच जण प्लॅन्टची शॉपिंग करत असतो, प्लॅन्ट्स घरी आणतो, त्यांची व्यवस्थित केअर करतो, पण पाहिजे तसा रिझल्ट जो आहे तो आपल्याला प्लॅन्टवर मिळत नसतो. मग अशा वेळेस वाटतं की आपली नेमकी चूक कुठे होत आहे. सो मंडळी, Nursery मधून झाड आणून लगेच ते कुंडीत लावताय का? मग थांबा, ह्या काही गोष्टी तुम्ही आधी जाणून घ्यायला हव्यात. ज्या काही स्टेप आहेत, 5 ते 6 स्टेप आहेत, त्या जर तुम्ही जाणून घेतल्या तर मात्र तुमचं हे झाड सुकणार नाही. ही चूक अनेक प्लांट लवरांनी केलेली आहे आणि काही दिवसातच त्यांचं झाड सुकलेलं आहे, पानं गळायला लागलेली आहे, फुलं यायचं तर बंदच झालेलं आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, झाड हे Nursery मधून घ्याल तेव्हा कुठल्या महत्त्वाची गोष्टी किंवा कुठली महत्त्वाची काळजी ही घ्यायची आहे, ज्यामुळे तुमचं झाड हे दीर्घकाळ निरोगी आणि फुलांनी भरलेलं असेल. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक बटन प्रेस करा. आणि हो, अजूनही तुम्ही आपल्या जी अल्फाबेटिकल A to Z he green journey चाललेली आहे आणि त्यात जर तुम्ही अजूनही पार्टिसिपेट झालेले नसणार किंवा अजूनही तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिलेले नसणार तर नक्कीच ते व्हिडिओ देखील चेकआउट करा. सो मंडळी, खूप छान असा जो कन्सेप्ट आहे तो आपण सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये खूप छान बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळणार आहे. चला तर मग, Nursery तून झाड आणून किंवा Nursery त झाड घ्यायला जर तुम्ही जाणार असाल तर मात्र कुठल्या गोष्टी या फॉलो करायला हव्या, त्यासाठी अगदी साध्या सोप्या स्टेप पाहूया. सो स्टेप नंबर 1, त्याआधी या ठिकाणी आहे हे माझं घरच्या घरी बनवलेलं compost. So me A to Z ग्रीनमध्ये देखील ते सांगितलेलं आहे. आणि हे आहे नीम केक, जे आपल्याला आपल्या झाडांसाठी इम्पॉर्टंट आहे. सो ते देखील मी तुमच्याशी पुढे शेअर करणार आहे. मिशोवरून मी ते ऑर्डर केलेलं होतं, त्याची जी क्वालिटी आहे ती बेस्ट आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे, जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही देखील ते नक्कीच ऑर्डर करू शकतात. सो स्टेप नंबर 1, झाडं घेताना फक्त फुलं बघून झाडं घेऊ नका, थोडं त्याचं ऑब्झर्वेशन करा. पानं हिरवी आहेत का, कीड, पांढरे डाग किंवा मोडलेलं किंवा डोकलेलं खोड तर दिसत नाहीये ना, फांद्या या सशक्त आहेत का, मुळं कुंडी बाहेर येत आहेत का. जास्त जुनी झाडं घेणं टाळा. आणि प्रो टिप म्हणजे फुलं लागलेली झाडं घेऊ नयेत, कारण ते स्ट्रेसमध्ये असतात. बड स्टेजमधली झाडं ही नेहमी सर्वोत्तम. त्यानंतर स्टेप सेकंड, झाडं घरी आणल्यानंतर त्यांना क्वारंटाईन करा. Don't repot immediately. हे बरेच जणांना माहीत नसतं, पण झाडं हे 3 ते 5 दिवस नवी जागा ॲडप्ट करत असतात. सो त्यांना वेळ द्या, झाडं ही सावलीत ठेवा, डायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवू नका. कारण की Nurseryमध्ये तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, ते नेहमी ग्रीन नेट खाली किंवा पॉली हाऊससारख्या ठिकाणामध्ये ते राहत असतात. त्यामुळे डायरेक्ट वातावरण बदलल्यामुळे झाड हे स्ट्रेसमध्ये जात असतं. त्यानंतर झाडाला पाणी देखील कमी द्या, फक्त माती ओलसर ठेवावी एवढंच त्यामध्ये तुम्ही पाणी टाकत राहा. त्यानंतर स्टेप नंबर 3, ह्या काही स्टेप सांगत असताना मी या ठिकाणी पॉटिंग मिक्सचर देखील तयार करून घेत होती. सो आता जाणून घेऊया स्टेप नंबर 3, कुंडी आणि मातीचं योग्य नियोजन, पॉट प्लस सॉईल प्रिपरेशन. कुंडी ही झाडासाठी घरासारखी असते. सो मंडळी, ती जर योग्य नसेल तर मात्र रूट्स कुजतात, झाडाची वाढ थांबते आणि यांसारखे प्रॉब्लेम जे असतात ते आपल्याला येत असतात. सो यावर सोल्युशन म्हणजे कुंडी कमीत कमी 12 इंच ही खोल असायला हवी. त्यामध्ये 1, 2, 3 नव्हे तर जवळपास 8 ते 10 भरपूर असे ड्रेनेज होल हवेत. मातीचं मिश्रण, यामध्ये मी 40% माती, 30% कंपोस्ट, 20% कोकोपीट आणि 10% वाळू अशी या ठिकाणी जी well drain soil potting mixture जे आहे ते मी या ठिकाणी तयार करून घेत आहे. तुमच्याकडे जर राख असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी राख देखील ॲड करू शकता आणि जी नीम पावडर आपण आता मागवलेली होती ती देखील मी यामध्ये आता टाकून घेतलेली आहे. नीम पावडर ही कीड प्रतिबंधक असते. तुम्ही कुंडीच्या खालच्या थराला राख टाकली तर मुळं देखील फंगल इन्फेक्शनपासून वाचत असतात. स्टेप नंबर 4, ट्रान्सप्लांट हे कसं करावं? 3 ते 5 दिवसानंतर मुळं डिस्टर्ब न होता झाडे सावधानपणे पिशवीतून बाहेर काढा. कुंडीत ठेवून त्यात माती भरून थोड्या हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे. सो या ठिकाणी माझं DIY planter ready होतं. अगदी पाण्याचे जे काही बिसलरी कॅन असतात मी त्यापासूनच प्लांटर तयार केलेलं होतं. आणि हो, हे प्लांटर कसं दिसत आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. भरपूर असे ड्रेनेज होल मी तयार करून घेतलेले होते आणि ड्रेनेज होलला कव्हर करण्यासाठी या ठिकाणी मी कॉटनचा कपड्याचा वापर केलेला होता. जर तुम्ही ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी दगड, पंती किंवा खापरांचा देखील वापर करू शकतात, नारळाच्या शेंड्यांचा देखील वापर करू शकतात. आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारचे रोजचं तुमच्याकडे जर झाडांची कटिंग तुम्ही करत असणार तर तो जो काही पानांचा कचरा असतो किंवा अशा प्रकारे ज्या पेपर बॅग्स सध्या ऑनलाईन शॉपिंगमध्ये भरपूर आपल्याला मिळत असतात, सो या पेपर बॅग्सचे देखील तुम्ही ब्राऊन कंपोस्ट म्हणून कुंडीत त्याचा वापर करू शकतात. याने महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडी तर हलकी होतच असते, शिवाय काही दिवसानंतर हे त्यामध्ये डिकम्पोज होत असतं. सो त्या ठिकाणी नॅचरली स्लो रिलीजर जे काही फर्टिलायझर आहे ते झाडाला देखील याने मिळत असतं.
सो बायोडिग्रेडेबल ही जी कन्सेप्ट आहे ती मी या ठिकाणी अप्लाय केलेली आहे. आणि अजूनही तुम्हाला जर बायोडिग्रेडेबलविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर आपला A to Z green लेटरमधली जी आपली व्हिडिओची सिरीज चाललेली आहे त्यामधला बी लेटर नक्कीच जाणून पहा, भरपूर हेल्पफुल तुम्हाला ठरणार आहे. सो अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही कुंडी भरत असता त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे जे काही पानं आहेत, जो काही ब्राऊन कंपोस्ट आहे किंवा ब्राऊन कचरा आहे त्याचा तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे वापर करू शकता. सो मंडळी, याने कुंडी तर हलकी होतच असते आणि मेन म्हणजे जे महत्त्वाचे न्यूट्रिशन आहे, कचरा देखील जास्त होत नसतो आणि बायोडिग्रेडेबल हा जो कन्सेप्ट आहे तो देखील या ठिकाणी खूप छान प्रकारे फॉलो होत असतो. सो या ठिकाणी स्टेप नंबर 4 म्हणजे ट्रान्सप्लांट हे चाललेलं आहे. मुळांना डिस्टर्ब न करता झाडे आपण सावधपणे पिशवीतून बाहेर काढून घेतलं आणि तिला कुंडीत ठेवून घेतलं आहे. साईडने माती देखील भरून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने ती देखील प्रेस करून घेत होती. फक्त या ठिकाणी थोडंच पाणी द्यायचं आहे, म्हणजे माती ही घट्ट बसण्यासाठी. झाड कुंडीत लावताना जास्त मुळांशी छेडछाड करू नये, त्याने रूट्स देखील फेल होत असतात. आपण जर गार्डनरमध्ये बिगनर असणार तर मात्र अजिबात त्या बाबतीत रिस्क घेऊ नये. त्यानंतर स्टेप नंबर 5, कुंडीत झाड लावल्यानंतर 10 दिवस फक्त त्याला आपली माया, काळजी याचीच गरज असते, खताची गरज नसते. सो अशा कंडिशनमध्ये झाड हे सावरत असतं. खतं अजिबात नको, डायरेक्ट सनलाईटही नको, कोवळं होऊन द्या आणि पाणी देताना नेहमी फिंगर टेस्ट करूनच पाणी द्या. सो फिंगर टेस्ट म्हणजे काय, सो हे देखील जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आपली एफ लेटर सिरीज आहे ती नक्की चेकआउट करा. सो स्टेप 5पर्यंत फॉलो केल्यानंतर येथे स्टेप 6, ज्यामध्ये 10 दिवसांनी आपल्याला झाडाला खत सुरू करायचं आहे. घरचंच खत वापरा, एखादं एन्झाईम वॉटर वापरू शकतात, गळालेल्या फुलांचं पाणी वापरू शकतात, कंपोस्ट वापरू शकतात आणि जर तुम्हाला भरपूर फुलं हवे असतील तर DAP plus micronutrients देखील तुम्हाला वापरता येतील. यामध्ये सॉलिड, लिक्विड दोन्ही प्रकारचे खतं आपण झाडांना देत असतो. या रिगार्डिंगचे बरेच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. सो या ठिकाणी हे माझं जुनं झाड आहे ज्याला लाल कलरची जास्वंदी येत असते आणि मी आत्ता जे नवीन आणलेलं होतं Nursery तून ते व्हाईट कलरचं हिबिस्कस होतं. सो मी त्याचं रिपोर्टिंग करून घेत होती. सो मंडळी, नेहमी झाडांना घरगुती खतं देणं हेच महत्त्वाचं आहे. घरगुती खत हे झाडांसाठी आईच्या हातच्या जेवणासारखीच असतं, प्रेम, पोषण आणि नैसर्गिक शक्तीने भरलेलं. सो या ठिकाणी तुम्ही बनाना पील फर्टिलायझर वापरू शकतात किंवा वाळलेल्या केळींचं जे काही सालेचं पावडर बनवलेलं असतं ते वापरू शकतात. बऱ्याच ओनियन पील फर्टिलायझर वापरू शकतात. बरेच असे फर्टिलायझर आहे जे मी तुम्हाला बऱ्याच वेळेस शेअर केलेले आहे. सो 10 दिवसांनी तुम्ही झाडाला खत देणं सुरू करू शकता. त्यानंतर येते स्टेप नंबर 7, ज्यामध्ये असतं छाटणी म्हणजेच प्रुनिंग.
सो मंडळी, प्रुनिंग म्हणजे 2 ते 3 महिन्यानंतर जुन्या झालेल्या ज्या काही फांद्या असतात त्या तुम्हाला छाटायच्या आहेत. त्यातून नव्या फांद्या आणि त्या फांदींना पुन्हा नवीन फुलं देखील येण्यास मदत होत असते. सो 2 ते 3 महिन्यांच्या अंतराने वाळलेल्या, कोरड्या झालेल्या, जुन्या झालेल्या, पिवळे झालेली जी काही पानं असतात, फांद्या असतात ती वेळोच्या वेळी काढून टाकायची असतात. त्याने झाडाची ग्रोथ देखील चांगली होत असते. सो नेहमी 2 ते 3 महिन्यानंतर झाडाची कटिंग करणं, प्रुनिंग करणं हे आवश्यकच आहे. तुम्ही जेवढ्या वेळेस त्याची कटिंग प्रुनिंग करणार तेवढं ते झाड हे अतिशय स्ट्रॉंग होत असतं आणि तेवढ्या नवीन त्याला ब्रांचेस आणि भरपूर अशी फुलं देखील येत असतात. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की भरपूर अशा ज्या कळ्या आहेत ते या ठिकाणी झाडावर आलेल्या आहेत. सो नेहमी जे काही कळ्या असतात किंवा ज्या ठिकाणी कळ्या येण्याचे चान्सेस आहेत त्या फांद्या मात्र मी ॲज it is ठेवत असते आणि ज्यावर ऑलरेडी कळ्या येऊन गेलेल्या आहेत, फुलं येऊन गेलेले आहे, सो त्या नेहमी मी कटिंग प्रुनिंग ह्या करत असते. सो मंडळी, ह्या तर झाल्या 7 स्टेप. आणि हो, अरे बोनस टिप तर सांगायचीच राहिली. जास्वंदीच्या झाडाला कधीकधी चहा पावडरचा वापर हा खत म्हणून करा. म्हणजे वापरलेली चहा स्वच्छ धुवून सुकवून तिचा वापर आपण कुंडीत करू शकतो. यामुळे मातीला नॅचरली ॲसिडिक बनण्यास जो काही वाव असतो तो मिळत असतो. त्याने फुलांची संख्या वाढते, फुलांचा रंग डार्क होतो आणि फुलं देखील तजेलदार दिसतात. पण लक्षात ठेवा, दूध साखर नसलेली चहा पावडरच झाडांनाही वापरायची आहे. सो मंडळी, अशा छोट्या छोट्या पण परिणामकारक गोष्टी जास्वंदीच्या झाडासाठी ह्या अत्यंत इम्पॉर्टंट असतात. जर या टिप्स तुम्ही वापरल्या तर मात्र तुमचं झाड हे वर्षभर फुलांनी बहरलेलं राहील, नटलेलं राहील, तेही कोणत्याही केमिकल फर्टिलायझर शिवाय. सो मंडळी, तुम्हाला ह्या स्टेप कशा आवडल्या? तुम्ही जर Nurseryत पुन्हा झाडं घ्यायला जाणार असेल तर मात्र ह्या सर्व स्टेप फॉलो करा आणि मगच त्या झाडाचं रिपॉटिंग करा. तुम्ही नक्कीच त्या झाडावरचा जो काही फरक आहे तो देखील मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. आणि हो मंडळी, यातील माहिती थोडी जरी तुम्हाला हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या बागप्रेमी मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. सो मंडळी, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण झाडं फुलवा, घर आनंदी ठेवा आणि निसर्गाशी मैत्री करूया. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही कुठले घरगुती खत वापरता. चला तर मग ही कमेंट करून आपण देखील एकमेकांकडून खतांविषयी नक्की शिकूया. सो भेटूया पुन्हा नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आपला नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आहे जी लेटरवरून. सो नक्कीच जी लेटरच्या व्हिडिओला देखील भेट द्या. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.